मी विधानसभेला विजयी झाल्याबद्दल आपण अतिभव्य सत्कार माझा केला होता आणि त्यावेळा मी मनोगतामध्ये माझ्या भावना व्यक्त करताना सांगितलं होतं की माझ्या या 15-20 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनेक वेळा gadhinglaj शहरामध्ये अनेक सभा झाल्या, परंतु त्या दिवशी झालेली सभा ही अतिशय विराट होती. आणि म्हणून मी कार्यकर्त्यांना विनंती केली होती की आज नागरिक सत्काराच्या ऐवजी आपण नागरिकांच्या गाठीभेटी घेऊ. परंतु राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये पुन्हा वर्णी लागल्याबद्दल आज आपण जो अतिभव्य सत्कार केला आणि आपण मोठ्या प्रमाणात उपस्थित झाला, याबद्दल आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो, तुमचे आभार मानतो. म्हणून त्यावेळा भावना व्यक्त करताना मी सांगितलं होतं की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हा विजय कशामुळे आपल्याला मिळाला? अनेक वर्ष सातत्यानं गोरगरीब माणसांची केलेली सेवा, त्या कल्याणकारी त्यांच्यासाठी राबवलेल्या झोपडीपर्यंतच्या योजना आणि मोफत जी रुग्णांची आपण सेवा केली होती, या सर्वांचा आशीर्वाद आणि परमेश्वराची कृपा. आणि मी असं म्हणालो होतो, एखाद्याची नियत जर साफ असेल, त्याच्याकडे दानत असेल, सर्वसामान्य माणसं कशी उभी राहतात याचं एक चांगलं उदाहरण या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना दिसून आलं. Hasan Mushrif विजयी व्हावा म्हणून आपण सर्वांनी जीवाचं रान केलं, हाडाची काढं रक्ताचं पाणी केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माझा असेल, या राज्यातला सर्वात मोठा भाऊ आमचा पक्ष भारतीय जनता पार्टी असेल, RPI असेल, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा शिंदे गट असेल आणि सर्व घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हाडाचं काढं रक्ताचं पाणी केलं आणि मी विजयी व्हावं म्हणून फार मोठे प्रयत्न त्यांनी केले, त्यावर मी मनपूर्वक त्यांचा आभारी आहे.
पण दुसऱ्या बाजूला अशी एक शक्ती होती की ती शक्ती hasan mushrif कसा पराभव होईल यासाठी सातत्यानं देव पाण्यात घालून बसलेले होते. बंधूंनो, जोपर्यंत तुम्ही माझ्या मागे होता, परमेश्वराची कृपा माझ्या मागे होती, सर्वसामान्य माणसाचे आशीर्वाद होते, तोपर्यंत कुणाचेही प्रयत्न सफल झाले नाहीत. आपले सर्व विजयी झालात. मी आमदार झालो नाही, तुम्ही सर्वजण आमदार झालात. मी मंत्री झालो नाही, तुम्ही सर्वजण मंत्री झालात. आणि म्हणून आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आपल्याला माहिती आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी परवा विधानसभेत भाषण करताना त्यांनी विरोधकांना सांगितलं, गालिब ता उम्र भूल करता रहा, धूल चेहरे पर थी और वो आईना साफ करता रहा. म्हणजे थोड्या चेहऱ्यावरची आपली धूळ तशीच ठेवली आणि तो आरसा पुसत राहिला. स्वतःच्या दोषाकडे त्यांनी लक्ष दिलं नाही. त्याची हालत काय होती हे विरोधकांच्या पराभवानं आपल्याला दिसून आलेलं आहे. मी अधिक आज त्यांच्यावर काही बोलणार नाही, परंतु या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्या दिवशी सत्कार समारंभाच्या निमित्ताने या सगळ्यांचा मी आढावा घेतला होता. तो पुन्हा एकदा गुंडू पाटील, किरण कदम, राजीव ताळे यांच्या मनोगतामध्ये आपले सतीश पाटील यांनी पुन्हा एकदा माझ्या समोर अजेंडा ठेवलेला आहे. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेन की आपल्या gadhinglaj शहराचे अनेक विविध प्रश्न आहेत. आपला डीपी प्लॅन गेलेला आहे, तो डीपी प्लॅन आपल्याला नव्यानं होणारा तो करून घेतला पाहिजे. अनेक ठिकाणी आपल्या नगरपालिकेमध्ये आरक्षणाच्या जागा नाहीत, त्या आपल्याला आरक्षणाच्या जागा निर्माण कराव्या लागतील. आणि ज्याचा उल्लेख किरणराव कदमांनी आपल्या भाषणामध्ये केला की kagalला जसं आपण 10,000 रुपये मध्ये जवळजवळ 10-15 लाखाचं घर अशी नवीन घरकुलाची योजना आपण ज्या पद्धतीने राबवली, या गावात जर राबवायचं असेल तर आपल्याला लवकरात लवकर डीपी प्लॅन केला पाहिजे. राजीव खनगावे आणि किरण कदम यांनी पुढाकार घेतला पाहिजे, कारण दोघेही लँडलॉर्ड आहेत. आणि आम्हाला जर सरकारी जागा उपलब्ध झाली नाही तर मी आश्वासन दिलं होतं की माझ्या फाउंडेशनच्या मार्फत त्या जमिनीची मी खरेदी करेन आणि या गरिबांना घर बांधण्याचा मी प्रयत्न करेन. अनेक वर्षे आपण जिथे जिथे अतिक्रमण करून राहत ते अतिक्रमण नियमित करण्याचं काम आमचं सुरू आहे. आज व्यासपीठावर सिद्धार्थ माने दिसत नाही, त्यांनी भाषण केलं असतं आणि तो विषय काढलाच असता, परंतु आज ते इथं उपस्थित आहेत. आणि म्हणून आपल्याला त्या घराच्या निर्मिती करण्यासाठी सुद्धा प्रयत्न आपल्याला करावे लागतील. या gadhinglaj शहराची MIDC, आपल्या मेन स्ट्रीटचे दिव्याची आज झालेली गैरसोय, या gadhinglaj शहरामध्ये 100 कॉट हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा, आपलं जे नवीन आपण क्रीडांगण घेणार आहे ते फुटबॉलचं स्टेडियम आणि अनेक क्रीडा संकुल तयार करणं, आपल्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी एक मास्टर प्लॅन करून त्याचं काम पूर्ण करणं आणि आपलं रिंग रोडचं काम, असे अनेक विविध प्रश्न आपल्या शहराचे आहेत. मी आपल्याला जाता जायचं वचन देतो की हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी Hasan Mushrif जीवाचं रान करील, एक क्षणी कसर करणार नाही आणि प्रामाणिकपणाने हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी मी निश्चितपणानं यामध्ये यशस्वी होईन असा दावा या निमित्ताने मी करतोय. बंधूंनो, ज्या वेळा मी या ठिकाणी आलो आमदार म्हणून, त्यावेळा गरिबांच्या योजना कशा राबवाव्यात याचं एक अतिशय चांगलं काम माझ्या या सगळ्या बहादर कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. मग ते संजय गांधीचं असेल, विधवा परित्यक्त्या 65 वर्षाच्या वरचे आई वडील त्याला मुलं आणि सुना बघत नाहीत, जे दिव्यांग लोक, रुग्णांची मोफत सेवा, बांधकाम कामगारांच्या अनेक योजना, त्यामध्ये शिष्यवृत्ती असेल, भांडे वाटपाचा कार्यक्रम असेल. म्हणून मला वाटतं इतकं परिणामकारक काम राज्यामध्ये कुठेही झालं नाही, ते आपल्या kagal vidhansabha मतदारसंघामध्ये झालं, त्याचा मला फार मोठा अभिमान आहे. तरी सुद्धा मताधिक्य कमी मिळाली ही खंत अनेक कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली. ठीक आहे, शेवटी विजय हा विजयच असतो आणि विजयासाठी दुसरं काही नसतं. म्हणजे जे प्रयत्न या ठिकाणी झालेले आहेत त्याचे ते स्तुत्य आहेत. बंधूंनो, याचा उल्लेख मगाशी अनेक वक्त्यांनी केला, सतीश पाटलांनी या ठिकाणी केला की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला या राज्यामध्ये यश मिळालं, 31 खासदार त्यांचे निवडून आले आणि ते हवेमध्ये उडाले आणि आम्ही महायुतीचे सगळे नेते मंडळी जमिनीवर टेकलो. आणि अनेक योजना, त्यामध्ये आपण लाडक्या बहिणीची योजना आपण घेतली. आपण जवळजवळ 4 महिन्याचे पैसे 7,500 रुपये आईला आणि 7,500 रुपये मुलीला दिले. डिसेंबरचा हप्ता या महिना अखेरला आम्ही जमा करणार आहोत आणि 2100 रुपये देण्याचं आम्ही वचन दिलेलं आहे. बंधू भगिनींनो, 31 मार्च पूर्वी आपल्या नगरपालिका, जिल्हा परिषद, महानगरपालिकेच्या निवडणुका होतील असा माझा अंदाज आहे. त्यापूर्वी तुम्हाला 2100 रुपये आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही.
त्यावेळेला तुम्ही म्हणाल की 1500, त्यावेळेला आत्ताही त्यावेळेला 2100 करून दाखवावं लागतील आम्हाला. त्यानंतर शेतकऱ्यांची वीज माफी केलेली आहे, ती योजना आम्ही तशी सुरू ठेवणार आहोत. त्याशिवाय 3 सिलेंडरची योजना आम्ही सुरू ठेवणार आहोत. यातली कुठलीही योजना ही बंद होणार नाही. आणि 5 वर्षाचा आम्ही जो वचननामा दिलेला आहे त्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी या 5 वर्षामध्ये आम्ही करून दाखवल्याशिवाय राहणार नाही, असाही विश्वास. सरसकट कर्जमाफी आम्ही करून दाखवल्याशिवाय राहणार नाही, असाही विश्वास मी या निमित्ताने देतो. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब परवा भाषणामध्ये त्यांनी एक कविता म्हणाली होती, प्रगतीच्या दिशेने महाराष्ट्र मोठ्या गतीने वाटचाल करीत आहे, महाराष्ट्र आता माझा थांबणार नाही, सोबत राहू एक दिलाने घडवू महाराष्ट्र नवा, पुन्हा समृद्धीचा वेग कुणी रोखणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. उद्योग गुंतवणूक येत आहे जोमात, बेरोजगारांना देऊ रोजगाराचे साथ, तरुणांचे स्वप्न आता भंगणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. रस्ते, पूल, रेल्वेचे धागे, सुखदायी प्रवासाचे स्वप्न होईल जागे, गतीला स्थगिती मिळणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. विकासाच्या स्वप्नासोबत सेतू अटल, मुंबईच्या वेगासाठी आहे कोस्टल, marathi माणसाचे स्वप्न भंगणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. जलयुक्त शिवार देईल नवजीवन, नदीजोड प्रकल्प फुलवतील नंदनवन, राज्यात दुष्काळ भविष्यात दिसणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. पानंद रस्त्याने जोडू शेत शिवार, आनंदाचा शिधा देई आधार, उपाशी पोटी कुणी झोपणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. लाडक्या बहिणीला मिळाला स्वाभिमान, ज्येष्ठांना मोफत प्रवासातून सन्मान, लाडक्या लेकींची आबाळ होणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. असेल विरोधकांची कमी संख्याबळ, सारेच टिकून ठेवू लोकशाहीचे बळ, कोणत्याही आमदाराचा मान सन्मान आता घटणार नाही आणि महाराष्ट्र आता थांबणार नाही. मला वाटतंय या सगळ्या कवितेमध्ये मुख्यमंत्र्यांनी आपल्या राज्याचं दिशा, आपल्या राज्याची प्रगती कशी असेल याचं एक दिशादर्शक पाऊल या निमित्ताने टाकलेलं आहे. आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचा एक सहकारी म्हणून मी तुम्हाला आश्वासन देतो की सगळं कामं जी आहेत, कदाचित अनेक योजना आम्ही घेतल्यामुळं कदाचित थोडासा कामं पुढे मागं जरी होत झाली असली तरी यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार एकच पक्षाचं असल्यामुळं, भारतीय जनता पक्ष सत्ता आता दोन्हीकडे असल्यामुळं चांगला निधी आपल्याला केंद्रातून प्राप्त होईल आणि चांगली कामं या निमित्ताने होतील.
बंधूंनो, या निवडणुकीमध्ये मी ज्याचा उल्लेख काल kagalला केला, या निवडणुकीमध्ये एक चक्रव्यूह इथे ठेवलेला होता. या चक्रव्यूहा भेदण्याचं काम मला करायचं होतं. माझ्या या असंख्य सहकार्याच्या वतीनं मी चक्रव्यूह भेदण्याचं काम केलं. कारण ज्या ज्या वेळेला अनेक वेळा निवडणुका व्यक्ती एक लढवते तर अनेकांच्या अपेक्षा या पूर्ण होत नसतात. त्याला अँटी इन्कम्बन्सी म्हणतात. माणसाला बदल हवा असतो, माणसाला नवीन चेहरा हवा असतो. परंतु काही असलं तरी ज्या माणसाने कामं प्रचंड केलेली आहेत, जो आपल्या सुखदुःखात मिसळलेला आहे, ज्यानं तळहाताच्या फोडाप्रमाणे आपले कार्यकर्ते जपलेले आहेत, ज्यांनी जीवाभावाची सेना तयार केलेली आहे, अशा माणसाचा पराभव कधीच होऊ शकत नाही. आणि म्हणून मी सांगितलं होतं, माझ्याकडं नियत चांगली आहे, माझी दानत माझ्यामध्ये आहे आणि परमेश्वराची कृपा आणि सामान्य माणसाचा आशीर्वाद यामुळं कधी मला कोणी पराभूत करू शकणार नाही अशी भावना मी व्यक्त केलेली होती. बंधू भगिनींनो, एखादा वाईट कृत्य माणूस करायला लागला, मला तुरुंगात काढून माझ्या कुटुंबियांना तुरुंगात टाकून कोण आमदार व्हायला लागला की परमेश्वर कसा त्याला अद्दल घडवू शकतो हे सुद्धा या निमित्ताने दिसून आलेलं आहे. बंधूंनो, जो वाईट करतो त्याचं वाईटच होत आहे. आणि म्हणून ज्या पक्षात राहून त्यांनी ही कृती केली त्या पक्षाबरोबर मला जाण्याची संधी मिळाली आणि ज्या पक्षात मी होतो तिथे त्याला जावं लागलं आणि शेवटी विजय निकाल काय झाला हे आपल्याला माहिती आहे. म्हणून कुठलंही वाईट कृत्य करत जाऊ नका. चांगलं कृत्य केलं तर परमेश्वर फळ देत असतो. हा एक या निवडणुकीच्या निकालामुळं आपल्या सर्वांना उदाहरण मिळालेलं आहे. पण अनेक लोक त्याचा उल्लेख किरणराव कदमांनी केला, ज्यांची कामं केली ते कदाचित विरोधी गेले असतील, कदाचित अनेक माणसं आपला फायदा घेऊन विरोधी गेले असतील. आता ते चिंता करत बसायचं काम नाही. हालात कैसे भी हो बहादुर रोया नहीं करते, सीने में जिनके जुनून हो हिम्मत खोया नहीं करते. आणि म्हणून या पद्धतीने आपण सगळेजण काम करूया. येणाऱ्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपली महायुती आता घट्ट झालेली आहे, तर ती पुन्हा एकदा फेविकॉलनं घट्ट करा आणि कोणत्याही परिस्थितीत या नगरपालिकेवर या महायुतीचा झेंडा फडकवायचा ही शपथ आणि संकल्प घेऊन आजच्या या मला वाटतंय हे खऱ्या अर्थानं माझा नागरी सत्कार होईल असं मला वाटतंय की आपण सर्वांनी या नगरपालिकेचे राहिलेले सगळे प्रश्न ज्याचा उल्लेख या सगळ्या नेते मंडळींनी केला आणि जो मला अजेंडा दिलेला आहे, हे gadhinglaj सर संपूर्ण राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये एक आणण्यासाठी मी कठोर मेहनत घेईन, कठोर परिश्रम करेन, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. आता व्याख्यान मला असल्यामुळे मी अधिक वेळ घेणार नाही. पुन्हा एकदा आपण जो प्रचंड सत्कार केला, माझी एवढा मोठा सत्काराची अपेक्षा नव्हती, कारण एवढा मोठा सत्कार तुम्ही त्या बॅरिस्टर नागपे मधुसृष्टी ग्राउंडवर केलेला होता. मला वाटते मधुसृष्टी ग्राउंड असं कधीच ओव्हरफ्लो झालं नव्हतं, इतकं प्रचंड ओव्हरफ्लो झालं होतं. आणि पुन्हा 10-15 दिवसांनी राज्याच्या मंत्रिमंडळात माझी निवड झाल्याबद्दल आपण एक चांगला दिष्ट लागेल असा सत्कार केला, त्याबद्दल मनपूर्वक आपल्या सर्वांचे आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद.